गुड आफ्टरनून बाळांनो.
Good afternoon, sir.
आज आपण 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न हा पाठ पाहणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये 1 ते 100 संख्येवर आधारित प्रश्न हा पाठ पाहण्यासाठी आपण की नाही या ठिकाणी 1 ते 100 अंक लिहिलेला हा तक्ता इथं अंतरलेला आहे. त्याच्यावरती आपण उड्या मारून या संख्या किती वेळ येतात हे आपण शोधणार आहे, की नाही. आता पहिल्यांदा बघा, आपण या ठिकाणी 4 कॉलम असलेला हा तक्ता इथं आखलेला आहे. पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये अंक लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये अंक कोणते आहेत? 0, 1 आणि 2 ते 9 अशा पद्धतीने अंक लिहिलेले आहेत. दुसरा जो कॉलम आहे तो कशाचा आहे, तर 1 ते 100 या संख्यांमध्ये 0, 1 आणि 2 ते 9 या हे अंक किती वेळा येतात या ठिकाणी आपण लिहिणार आहे. तिसरा जो कॉलम आहे या ठिकाणी अंक हे जे अंक आहे ते दोन अंकी संख्यांमध्ये किती वेळा येतात, दोन अंकी संख्यांमध्ये, फक्त दोन अंकी संख्यांमध्ये किती वेळा येतात ते आपण शोधून लिहिणार आहे. आणि हा चौथा जो कॉलम आहे या ठिकाणी ह्या 0, 1 आणि 2 ते 9 अंक हे दोन अंकी असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत हे आपण शोधून आता या ठिकाणी हा तक्ता पूर्ण करणार आहे. ठीक आहे, पहिल्यांदा देवांश चल, हा देवांश चल. आता देवांश आपल्याला उड्या मारून या ठिकाणी 0 हा अंक असणाऱ्या 1 ते 100 मध्ये किती संख्या आहेत आपल्याला तो उड्या मारून दाखवणार आहे, आहे की नाही. चला 1 2 3 स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11.
हा 11 का म्हटलं त्यानं, तर 100 मध्ये 2 वेळा 0 आहे की नाही, म्हणून 1 ते 100 मध्ये 0 हा अंक किती वेळा येतो?
11.
11. व्हेरी गुड देवांश. चला आदर्श चल, आता 1 हा अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा येतो हे आम्हाला उड्या मारून शोधून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 1 21.
हा 100 हे 21. व्हेरी गुड आदर्श. चला आता श्रेयश, 2 हा अंक 2 पासून 9 वेळा अंक हे सगळे किती वेळा येतात हे पाहण्यासाठी आपण पहिल्यांदा 2 हा अंक पाहूया. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
Very good Shreyas. Best. 2 ते 9 हे अंक किती वेळा येतात? 20 वेळा. जसं 2 हा अंक 20 वेळा येतो तसंच बाकीचे 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे अंक सुद्धा किती वेळा येतात? 20 वेळा येतात. आता आपण पुढे एक हा अंक असणार आहे, ह्या दोन अंकी संख्यामध्ये हा अंक किती वेळा येतोय, म्हणजे हे जे अंक आहेत हे दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतात. दोन अंकी संख्या किती आहेत आपल्या?
90.
90 आहे की नाही? तर या सगळ्या 90 संख्यामध्ये 0 अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहे ते आपण शोधूया. चला देवांश सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9.
9 9 आहे. 100 का नाही घेतलं रे त्यानं?
कारण त्यात तीन अंकी.
100 ही तीन अंकी संख्या, आपल्याला फक्त शोधायचे दोन अंकी संख्या किती आहे शोधायचे. दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो हे शोधायचं आहे की नाही? चला आदर्श सर, एक अंक दोन अंकी संख्येमध्ये किती वेळा येतोय शोधा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
व्हेरी गुड आदर्श. आता हा 19 वेळा म्हटला, कारण का तर एक हा एक अंकी आहे आणि 100 हे तीन अंकी आहे, त्याच्यामुळं 1 ते 100 मध्ये एक अंक 21 वेळा येत होता, परंतु त्याला शोधल्यानंतर दोन अंकी संख्यामध्ये एक हा अंक किती वेळा आलेला दिसला त्याला? 19 वेळा.
19.
तर याच आता दोन हा अंक दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येते शोधून दाखवा आम्हाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
व्हेरी गुड श्रेयस. म्हणजे 2 ते 9 पर्यंतचे सर्व अंक हे दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतात? 19 वेळा येतात. ओके, आता आपण पाहणार आहे संख्या, दोन अंकी संख्या या अंक असणाऱ्या 0, 1 आणि 2 ते 9 अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहे ते आपण शोधणार आहे. ठीक आहे, चल देवांश, पहिल्यांदा 0 हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती शोधून दाखवा आम्हाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9.
व्हेरी गुड. दोन अंक 0 हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या 9 आहेत. आदर्श चल, आता आम्हाला 1 हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत ते शोधून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
व्हेरी गुड. एक हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत?
18.
18.
18. चला श्रेय, चला 2 ते 9 पर्यंत अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहे ते आम्हाला मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
Very good, very nice. 2 ते 9 अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या सुद्धा किती आहेत? 18 आहेत.
18.
आता बाळांनो, आता आपण 1 ते संख्यांवर आधारित प्रश्न हा पाठ पाहत असताना 0, 1, 2 ते 9 हे अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा येतात, त्याचनंतर 2 अंकी संख्यामध्ये किती वेळा येतात आणि ह्या अंक असणाऱ्या 2 अंकी संख्या किती आहेत हा आपण शोधून काढला आहे की नाही, आणि हा तक्ता पूर्ण केला. आता आपल्या सरावासाठी आपण यावर काही प्रश्न घेणार आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा हा प्रश्न कोण सोडवते? 1 ते 100 मध्ये 4 अंक असणाऱ्या नसणाऱ्या शोधायचं आहे की नाही, 4 अंक नसणाऱ्या 2 अंकी संख्या किती शोधायची आपल्याला.
1 ते 100 ह्या संख्यांमध्ये 4 हा अंक असणाऱ्या टोटल 18 संख्या आहेत.
कुठे लिहिले ते आपण इथे लिहिले आहे की नाही, 18.
18 संख्या आहेत.
हा
आता दोन अंकी संख्या मिळून एकूण किती आहेत तर 90 आहेत.
बरोबर,
आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी काय करावे लागेल तर 90 वजा 18 करावे लागेल. 90 वजा 18 करायचे. इथे हे गेलं, हे गेलं, इथे राहिले 8, इथे झाले 10, 10त 8 गेले 2 आणि 8 8त 1 गेले 7.
छान. इथं 72 व्यवस्थित लिहे,
72.
म्हणजे 4 अंक. व्हेरी गुड. यासाठी झकास क्लॅप द्या. 1 2 3 स्टार्ट.
सुंदर.
सुंदर, बढिया, झकास.
बढिया. झकास.
म्हणजे 4 अंक नसणाऱ्या 2 अंकी किती संख्या आहेत? 72. Very good. चला पुढचा प्रश्न कोण सोडतोय? आदर्श. चला 1 ते 100 मध्ये एक नसलेल्या संख्या किती शोधायची आपल्याला?
1 ते 100 मध्ये एक हा अंक असलेली संख्या 20 आहे. मग आपल्याला 1 ते 100 मधून 20 हा अंक, 20 ही संख्या वजा करावी लागेल. आपलं उत्तर आलं 80.
व्हेरी गुड आदर्श, झकास क्लॅप. 1 2 3 स्टार्ट.
सुंदर. बढिया.
चला समीक्षा, पुढचा प्रश्न सोडवा.
झकास.
काय प्रश्न वाचून दाखवा आम्हाला.
1 ते 100 मध्ये 1 हा अंक किती किती वेळा येतो?
हा,
1 ते 100 मध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे 21 वेळा.
व्हेरी गुड. छान. समीक्षेसाठी झकास क्लॅप द्या. 1 2 3 स्टार्ट.
सुंदर. बढिया.
चला पुढचा प्रश्न दुर्वा.
झकास.
1 ते 100 वाच प्रश्न काय आहे?
1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात?
छान,
1 हा अंक 21 वेळा येतो आणि 2 हा अंक 20 वेळा येतो.
व्हेरी गुड.
म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे 21 व 20 वेळा आहे.
व्हेरी गुड. दुर्वासाठी झकास क्लॅप द्या. 1 2 3 स्टार्ट.
सुंदर. बढिया. झकास.
चला पुढचा प्रश्न श्रेयस, चला पुढचा प्रश्न सोडवा.
1 ते 100 संख्यामध्ये मूळ संख्या 25 वेळा येते आणि संयुक्त संख्या 74 वेळा येते, कारण एक
74 वेळा नाही, 74 संख्या आहे.
74 संख्या आहे, कारण एक हा अंक मूळ पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही, म्हणून उत्तर येणार आहे 99.
बरोबर. मूळ संख्या नाही नाही नाही, 99 नाही. मूळ संख्या किती आहेत? 25. नाही, सगळ्या मिळून 99 बरोबर आहे.
25.
त्याच्यातल्या मूळ संख्या किती?
25.
छान, लिहा. इंग्लिश हा देवनागरीमध्ये काढताय, ठीक आहे काढा. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिताय, लिहा. हा लिहा. सगळ्या मिळून 99 बरोबर आहे. व्हेरी गुड. त्यातून मूळ संख्या 25 आणि संयुक्त संख्या.
25.
You झकास clap for the Shreyas. 1 2 3 start.
सुंदर. बढिया. झकास.
हा, व्हेरी गुड. सर्वांनी खूप छान पद्धतीने हा धडा आपण पाहिलेला आहे की नाही?